सांगली जिल्ह्यामधील बेकायदेशीर क्रिकेट मॅच, सट्टाबुकी व जुगार अड्ड्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी संदीप घुगेसो पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा तसेच करमणुकीच्या नावावर परवानगी घेऊन अवैधरित्या चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर धर्मादाय आयुक्त यांना कारवाईसाठी भाजप नेते दिपक माने यांनी निवेदन दिले होते, पण यावर पोलिसांच्याकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगली जिल्हा अंमली पदार्थ व व्यसनापासून मुक्त करण्याचा संकल्प करून त्या दिशेने योग्य वाटचाल चालू आहे. यासाठी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पदार्थ तस्करी व अवैध धंद्याची माहिती देण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन देत आहेत. अंमली पदार्थ तस्करी, विक्री व बेकायदेशीर क्रिकेट सट्टा, जुगार अड्डा हे अवैध धंदे एकमेकांशी निगडीत आहेत. बेकायदेशीर क्रिकेट सट्टा व जुगार अड्डे यामुळे अनेक नागरिक, तरुण युवक बर्बाद होऊन कर्जबाजारी होत आहेत. अंमली पदार्थ व्यसनाकडे वळत आहेत. युवक व्यसनाधीन होऊन गुन्हेगारीकडे वळत आहेत. त्यामुळे काही नागरिकांच्या तक्रारी व सट्टाबुक्कीची भाजप नेते दिपक माने यांच्याकडे तक्रारी आल्या होत्या.
आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एक खूपच गंभीर होत चाललेला प्रश्न म्हणजे क्रिकेट सट्टा बेटिंग. या ठिकाणी दिवसेंदिवस हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामधील युवा पिढी, हजारो युवक याच्यामध्ये बर्बाद होत आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी क्रिकेट हा एक खेळ असताना सुद्धा या ठिकाणी क्रिकेटवर सट्टा लावून या ठिकाणी जुगार खेळवला जाण्याचा खूप मोठा या ठिकाणी प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. आणि सांगली जिल्हा, त्यात हे सांगली हे पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात मोठं आहे क्रिकेट सट्ट्याचे एक केंद्रबिंदू होत चाललेला आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी बऱ्याच नागरिकांचे व पीडितांचे मला या ठिकाणी तक्रारी, तोंडी तक्रारी आणि माहिती दिल्यानंतर जे क्रिकेट सट्टा हे करतात त्या संदर्भात साधारणतः एक महिन्यापूर्वी मी आपले सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन आम्हाला आलेली माहिती ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलेली होती. आमचे नेते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या सांगली जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ व अवैध धंदे या ठिकाणी पूर्णतः बंद करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांना यांनी या ठिकाणी आवाहन केलं होतं की तुम्हाला जर काही अवैध धंदे, अंमली पदार्थाविषयी काय माहिती असेल तर तुम्ही द्यावे, अशा प्रकारचे प्रोत्साहन, त्यासाठी विविध योजना आणि या ठिकाणी हे केलं होतं. त्याचप्रमाणे त्या संकल्पामध्ये आम्हीसुद्धा या ठिकाणी एक जबाबदारी म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि हे क्रिकेट सट्टा आणि काही ठिकाणी जुगार अड्ड्यासंदर्भात माहिती दिली होती. त्या संदर्भात माहिती देऊनसुद्धा त्यांनी या एक महिन्याच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे, जुगार अड्ड्यावर कारवाई केलेली नाही आहे. त्या संदर्भात आता या ठिकाणी परत I P L trophy त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. खूप मोठी स्पर्धा आणि या ठिकाणी परत हे या ठिकाणी युवक त्या क्रिकेट सट्ट्यामध्ये आहारी जात आहेत, रोज या ठिकाणी बरबाद होत आहेत. या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत दादांना आजच या ठिकाणी निवेदन देऊन त्यांच्यावरती चौकशी करून कारवाई करण्याही संदर्भात त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि चंद्रकांत दादांनी सांगितलेलं आहे त्याची दखल घेऊन त्याची चौकशी करून पूर्णतः या ठिकाणी कडक कारवाई करून एक क्रिकेट सट्ट्यावरती कारवाई करतो असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.